राम राम शेतकरी बंधूंनो, हे बघा या ठिकाणी आपण पंचगंगा सीड्स कांद्याचं बियाणं पेरलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता हे चार पुढे आहेत, एक दोन तीन चार पुढे. या शेतकऱ्यांना इथं अडीच किलो बियाणं आणलं होतं, पण हे चार किलो म्हणजे अर्धा किलो ते दोनच किलो बियाण्यामध्ये हे आपलं आधुनिक यंत्र जे आहे या यंत्राने आपण पूर्ण बियाणं टाकलेलं आहे. हे बघू शकता कांद्याचं बियाणं टाकलेलं आहे. हे बघा कांद्याचं बियाणं अशा प्रकारे आपण आधुनिक यंत्राच्या सहाय्याने कांदा या ठिकाणी पेरलेला आहे. शेतकरी आहेत.
लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, लाईव्ह म्हणा.
हे आपला असा याने सारा पण पडतो. हे बघा असे सारे पडलेले आहेत.
इथं काम सोडलं.
तर साऱ्यानं तुम्हाला सर्वणी पण भिजवण्याकरता कुठल्या प्रकारची तकलीफ वगैरे होत नाही. हे असे सहा फुटाचे सारे शेतकऱ्यांना आता ताबडतोब इथं तुषारनं एक एक घंटा भिजवण्याकरता तुषारची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण शेतकरी आहेत.
गेलो उभं आहे.
या की मोर या.
तर थोडं आपण शेतकऱ्याचं मनोगत जाणून घेऊया.
हो, हे काय आम्ही उभं राहिलो की. हम्म.
तर ते या ठिकाणी आमचे बाळासाहेब वाघमारे आणि सरपंच साहेबराव अवकाळे आणि तसेच सीतारामजी आंधळे हे पांडुरंग जे ज्वेलर्सचे सर्वे सर्वा.
थोरात हं.
तर यांच्याकडं आपण हां हां विठ्ठला विठ्ठला सॉरी
तुमचे नाही हो, विठ्ठल आहे.
हम्म.
विठ्ठला ज्वेल ज्वेल ज्वेलर्सचे सर्वे सर्वा. तर ह्यांच्याकडं आपण थोडं म्हणजे मा माहिती जाणून घेऊया. तर सांगा या या यंत्राच्या विषयी थोडी
नाही ना, मला नाही सांगितलं.
तुम्हाला मला नाही जमत बोला.
सांगा ना.
बोला बोला.
हा हा, चला फटाफट.
या यंत्रणा आपण जे कांदा
ए
नाही, मला नाही सांगायचं.
पेरला तर ह्याच्याविषयी म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
नाही, बरं आता हे काय पे पेरायला ना आपल्याला पेरलेच.
हां, तर हे म्हणजे हां हां
भिजवायला सोपं आहे ना हो आता. थो- हे लावलं ना आपण तुषार लावले भिजण्यासाठी.
बरं. तर आता पुन्हा सर्वांनी भिजवण्याकरता तुम्हाला या यंत्राविषयी काय वाटते?
नाही नाही, चांगलं वाटायला ना.
चांगले. बाळासाहेब बोला दोन गोष्ट.
मला मला नाही बोलायचं. नाही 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 ते बोल, ते बोलतात.
हां बोला बोला. बरं ठीक आहे दाजी बोला, सांगा तुम्हाला या यंत्रणा पेरण्यासाठी.
अं, आपल्या आपण अं, कांद्याचं ह्या वर्षीच अं, उत्पन्न घ्यायलो काय, तर आम्हाला वाटलं चला कांदा आपण आपल्या आपले आमचे आत्तारा आत्मारामजी डुकरे यांच्या मशीन पेरू
अच्छा हं. हां हां
मार्ग मार्गदर्शन.
म्हणले, आधुनिक तंत्र आहे म्हणले, याच्यामध्ये शेतकऱ्याचा खूप फायदा आहे.
आधुनिक यंत्र असल्यामुळं. हां हां
जे तिथे तुम्हाला समजा अ, चार किलो बी लागायचं, इथं आपल्याला एकरी दोन किलोमध्ये
पेरायला.
दोनच किलोमध्ये.
व्हायले.
हम्म.
अच्छा अच्छा.
त्याच्याने याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचा भरपूर बियाणाची वाचत आहे, शेतकऱ्याचे पैसे पण वाचतात.
बियाण्याचं बीज हां बचत. अच्छा.
चांगले आहे सगळ्या, म्हणजे व्यवस्थित झालं.
निंदायला सोपं होतं आहे आणि पेरण्यासाठी पण चांगलं आहे.
निंदा नाही नाही, एकदम छान आहे.
पेरण्यास सहा इंच आहे ना.
आणि असा विशेष सहा इंच असल्यामुळे उत्पन्नामध्ये आपल्या चांगली वाढ होते.
हम्म. चांगलं चांगलं.
ठीक आहे शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण शेतकऱ्याचं.